शिवभारत या ग्रंथामध्ये कवी परमानंद जावळी मुलखाचे महत्त्व वर्णन करताना म्हणतात, जैवल्ली वशा यस्य वैराटम तस्य सर्वथा तथा सह्याद्रिरखिलः सांतरिपश्च सागरः. म्हणजेच ज्याच्या ताब्यात जावळी प्रांत आहे त्याच्या ताब्यात संपूर्ण वाई प्रांत देखील आहे. त्याचप्रमाणे अवघा सह्याद्री आणि समुद्रही आहे. त्यामुळे जावळीच्या मोऱ्यांना मारल्याशिवाय राज्य साधत नाही हा विचार मनामध्ये घेऊन महाराजांनी 15 जानेवारी 1656 साली जावळी जिंकून घेतली. जावळीच्या मोऱ्यांचा पुरता बिमोड केल्यावर महाराजांनी सावध नजरेने जावळीचा सारा मुलूख आपल्या डोळ्याखालून घातला. तेव्हा त्यांचे लक्ष जावळीपासून साधारण 1.5 कोसावर उभे असलेल्या रान आडवा गौंड म्हणजेच भोरप्या डोंगरावर गेले. रडतोंडी घाटाच्या बरोबर मुखाजवळ हा आकाशाशी स्पर्धा करणारा भोरप्याचा उंच सुळका उभा होता. महाराजांची गरुडासारखी नजर त्या डोंगरावरती विसावली. रडतोंडी घाट, पारघाट व पोलादपूरच्या घाटावर या ठिकाणाहून बरोबर नियंत्रण ठेवता येईल. कितीही प्रचंड सैन्य घेऊन शत्रू या पाताळात उतरला तरी त्याचे परतीचे मार्ग बंद करून या दरीत त्याला कोंडता येईल, या सर्व गोष्टी त्यांनी जाणल्या. त्यामुळे जावळीच्या खोऱ्यावर एक प्रकारे कायमचे वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी महाराजांनी अर्जोजी यादव यांना भोरप्या डोंगरावरती प्रतापगडाचे बांधकाम करायला सांगितले. जावळीचे अनन्यसाधारण असे महत्त्व ओळखून शिवरायांनी जानेवारी 1656मध्ये जावळीच्या चंद्रराव मोऱ्यांचा पाडाव करून जावळीचा काही मुलूख स्वराज्याला जोडला. तेव्हा जावळीच्या या भागावरती कायमस्वरूपी वर्चस्व ठेवण्यासाठी शिवरायांनी प्रतापगड आणि मधुमकरंदगडासारखे बेलाग किल्ले आंबेनळी घाटाच्या अगदी मोक्याच्या ठिकाणी बांधून काढले. पुढे 3च वर्षांनी हे सर्व पाहून अफजल खान स्वराज्यावर चालून आला आणि या जावळीच्या प्रदेशाचा तेव्हा उपयोग झाला. 1659 नोव्हेंबरमध्ये शिवरायांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचा वध केला आणि जावळीचा उरला सुरला भाग आणि कोल्हापूर पन्हाळ्यापर्यंतचा भाग स्वराज्याला जोडला गेला. तेव्हाच जावळीतील महिपत, सुमार आणि रसाळ हे दुर्गत्रिकूट स्वराज्यात सामील झाले.
सह्य शिखरांची रांग उत्तर दक्षिण पसरलेली आहे. मुख्य रांगेपासून सुटावलेल्या अनेक रांगा 5-25 मैल लांबवर पसरलेल्या आहेत. पोलादपूर सोडून खेडवरून चिपळूणकडे जाताना हा रसाळगड, त्यासोबत सुमार आणि महिपतगड हे तीन दुर्ग आपले लक्ष वेधून घेतात. हे सर्व किल्ले जावळीच्या खोऱ्यातच येतात. प्रतापगड, मधुमकरंदगड, रसाळगड, सुमारगड आणि महिपतगड हा ट्रेकही खूप प्रसिद्ध आहे. खेड तालुक्याच्या पूर्वेस महाबळेश्वर कोयना डोंगर रांग पसरलेली आहे. या डोंगर रांगेपासून सुटावलेल्या समांतर डोंगर रांगेत रसाळ, सुमार आणि महिपत हे दुर्ग त्रिकूट पाहायला मिळतात. यापैकी रसाळगड सर्वात कमी उंचीचा आहे. हे किल्ले एकमेकांजवळ असल्यामुळे जसा अलंग, मदन, कुलंग या तिन्ही गडांचे रेंज ट्रेक करतात, त्याचप्रमाणे या तिन्ही गडांचा रेंज ट्रेक म्हणजेच रसाळ, सुमार आणि महिपतगडाचा रेंज ट्रेक देखील करता येतो. तर आज आपण त्यापैकी असलेल्या रसाळगडाला भेट देत आहोत. जावळीच्या प्रदेशात येणारा हा गिरिदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये येतो. याची उंची समुद्रसपाटीपासून 522 मीटर इतकी आहे. खेडमध्ये येण्यासाठी आपल्याला मुंबई पणजी महामार्गाद्वारे खेड शहरामध्ये पोहोचता येते. घाटमाथ्यावरून आपण ताम्हिणी घाट, वरंधा घाट किंवा महाबळेश्वरचा रडतोंडी घाट उतरून पोलादपूर मार्गे खेडमध्ये पोहोचू शकतो. याशिवाय कुंभार्ली घाटातून उतरल्यानंतर चिपळूण मार्गे खेडमध्ये येता येते. खेडपासून आपल्याला पुढे निमणी या गावामार्गे डांबरी रस्ता थेट गडाच्या पायऱ्यांपर्यंत नेतो. निमणी गावाजवळ डोंगर उतारावर पेठवाडी नावाचे छोटे गाव आहे. निमणी, पेठवाडी, झापाडी ही सर्व गावे घेरा रसाळगडमध्ये येतात. पेठवाडीमधून पायऱ्यामार्गे गडाचा आपल्याला पहिला दरवाजापाशी पोहोचता येते. स्वतःचे वाहन असल्यास आपण खेड शहरामधून रसाळगडाच्या मार्गाला लागल्यावरती साधारण पाऊण तासामध्ये पेठवाडी म्हणजे पायथ्याच्या गावापर्यंत पोहोचतो. जर बसने यायचे असेल तर खेड शहरातून पेठवाडीकडे साधारण 2 ते 3 बस दर दिवसाला धावतात. याशिवाय बरेच लोक महिपत, सुमार आणि रसाळगड असा रेंज ट्रेक करतात. पण हा रेंज ट्रेक करण्यासाठी सोबत वाटाड्या आणि तसा वेळही पाहिजे. साधारण 8 तास हा संपूर्ण रेंज ट्रेक करण्यासाठी लागतात.
घेरा रसाळगडमधील निमणी, झापाडी आणि पेठेचे वाडीपर्यंत पोहोचल्यानंतर आपण थेट पायरी मार्गापर्यंत येऊन थांबतो. इथे आपली गाडी बाजूला लावून आपण पायरी मार्गाने वरती जाऊ शकतो. पायरी मार्गाने वरती गेल्यानंतर लगेचच आपल्याला गडाचा माहिती देणारा फलक आणि गडाचा नकाशा पाहायला मिळतो. याची संपूर्ण माहिती घेऊन आपण गड फिरायला चालू करू शकतो. गडाच्या पायरी मार्गावरून जात असताना डाव्या बाजूला पेठेची वाडी किंवा पेठवाडी आपल्याला दिसते. व्यापार विस्तार, राज्य विस्तार व महसूल स्थान या बाबतीत या गडाचे महत्त्वाचे स्थान होते. किल्ल्यावरती दोन बांधीव तटातील महाद्वारे, मारुती देवडी, झोलाई, वाघजाई आणि भैरी देवीचे मंदिर, बालेकिल्ला, किल्लेदारांचा उद्ध्वस्त वाडा, भव्य कोठारे, गणपतीचे मंदिर, मायब्बा आणि कायकाईचे मंदिर, विरगळी, अनेक समाध्या आणि एक अनामी स्मृतीस्थळ, पाण्याची टाकी, तटातील भुयारे, तोफा अशा अनेक वास्तू आणि वस्तू या गडावरती आपल्याला पाहायला मिळतात. याच्या पूर्वेला जगबुडी नदी आणि पाठीमागे चकदेवचं पठार आहे. चकदेवच्या पठाराला लागून रघुबीर घाट आणि महाबळेश्वरचं पठार देखील आहे. तर पश्चिमेला खेड, चिपळूण आणि पोलादपूरसारखी महत्त्वाची स्थाने आहेत. त्यामुळे या गडाचे मोक्याचे स्थान पाहता गडाला फारच महत्त्व असणार याच्यात काही शंका नाही. पेठवाडीमधून पायऱ्या मार्गाने गडाच्या पहिल्या दरवाजापाशी आपण येऊन पोचतो. दरवाजा सध्या दगड रचून नव्याने बांधल्याचे समजते. या उत्तराभिमुख दरवाजातून पायऱ्यांची वाट पुढे दुसऱ्या दरवाजाकडे जाते. पहिल्या आणि दुसऱ्या दरवाजाच्या दरम्यान हनुमानाची मूर्ती आहे. या मूर्तीतील हनुमानाच्या कमरेवर खंजीर असून ओठावरती मिशा दर्शवल्या आहेत. घुमटीतील मारुती शिल्पापासून पुढे गेल्यावरती दोन बुरुजांमध्ये बांधलेला दरवाजा व त्यावरती जंग्या म्हणजे लहान खिडक्या आहेत. हा दरवाजा देखील उत्तराभिमुख आहे. या दरवाजातून आत गेल्यावरती पायऱ्यांच्या वाटेने माथा उजवीकडे ठेवत तिसऱ्या दरवाजात आपण येऊन पोचतो. तिसऱ्या दरवाजाची कमान आज अस्तित्वात नाही. माथ्यावरती प्रवेश केल्यावर उजवीकडे एक छोटासा तलाव आणि दरवाजासमोर आणखी एक तलाव दिसतो. दोन तलावाच्या मधल्या भागात एक तोफ असून ती गंजलेल्या स्थितीत आहे.
गडावरती एकूण 16 तोफा आपल्याला पाहायला मिळतात. हा गड सध्या राज्य पुरातत्व विभागाच्या ताब्यात असून या गडावरती अनेक संवर्धनाची कामे दुर्गसंवर्धक संस्था, राज्य पुरातत्व विभाग आणि स्थानिक लोक यांच्या संयुक्त विद्यमाने चालू आहेत. तिसऱ्या दरवाजातून प्रवेश केल्यानंतर डावीकडे म्हणजे पूर्वेकडील तटावरती एक मोठी तोफ आहे. माथ्यावर उत्तरेकडील टोकाकडे एक मोठा चौथरा असून त्यावर एक कबरसदृश्य बांधकाम आहे. त्या शेजारील बुरुजावर एक लहान तोफ आहे. गडाच्या दक्षिणेकडील वाटेत दोन तोफा आहेत. त्यापैकी एक मातीमध्ये गाडल्याचे दिसते. पुढे झोलाई मंदिरामागील वाड्याच्या तटावरती दोन ब्रिटिश बनावटीच्या तोफा दिसतात. गडावरील सर्वात मोठी वास्तू म्हणजे झोलाई मंदिर. मंदिराचे नूतनीकरण झाल्याचे दिसते. मंदिरात झोलाई, नवचंडी, शिवपार्वती, भैरी इत्यादी मूर्ती आहेत. पेठेवाडी गावातील सपकाळ हे या देवीचे गुरव असून ते कान्होजी आंग्रे यांचे वंशज असल्याचे सांगतात. आंग्रे यांचे मूळ आडनाव देखील सपकाळ होते. मंदिराबाहेर ओसरीवर दोन उखळी तोफा ठेवलेल्या आहेत. मंदिरासमोर भव्य अशी दीपमाळ आहे. पण ही दीपमाळ सध्या नव्याने बांधलेली दिसते. त्यामागे बगाड करण्यासाठी नवीन पद्धतीने बांधलेला मनोरा आहे. मंदिरा शेजारी ठेवलेल्या लाकडी बगाड इथे लावला जातो. मंदिरावरती 3 वर्षांनी जत्रा भरती. अनेक गावातल्या पालख्या गडावरती येतात. गडावरती 3 देवी या झोलाई देवीच्या मंदिरात राहतात. अशा एकूण 7 देव्या आहेत. तर 4 उरलेल्या बाकीच्या देवी इतर गावांमध्ये वास्तवास आहेत. त्यामुळे तिथल्या गावाच्या पालख्या या गडावरती या बहिणींना भेटण्यासाठी येत आणि जात राहतात. ही जत्रा किंवा यात्रा दर 3 वर्षांनी भरली जाते. मंदिरात प्रवेश केल्यानंतर 4 दगडी खांबावरती तोडलेला गाभारा आपल्याला पाहायला मिळतो. यामध्ये एका खांबावरती शरभ शिल्प देखील दिसते. हे 4 खांब मंदिराभोवती असलेल्या अनेक प्राचीन मूर्ती आणि अवशेष पाहता मंदिराचे बांधकाम कोकणातील शिलाहार राजाच्या काळात झाल्याचे वाटते. पुढे याचे नूतनीकरण किंवा जीर्णोद्धार पेशवे काळात झाला असावा आणि आता सध्या गावातील ट्रस्टमार्फत याचा जीर्णोद्धार सुरू आहे.
मंदिराशेजारी दोन छोटे तलाव आहेत. त्यापैकी एका तलावात बारमाही पाणी असते. या तलावाला लागूनच मोठा चौबुर्जी वाडा आहे. वाड्याच्या मधोमध मोठे जोते आहेत. याशिवाय वाड्यातील एका बुरुजावर तीन तोफा ठेवलेल्या आहेत. याला सर्वजण बालेकिल्ला म्हणतात. बालेकिल्ल्यामध्ये किंवा चौबुर्जी वाड्यामध्ये प्रवेश करताच आपल्याला मध्ययुगीन काळात वापरला जाणारा चुन्याचा घाणा पाहायला मिळतो. सध्या मात्र हा वापरत नाही. त्याच्याच पुढे मात्र नव्याने बांधकाम चालू असलेले किंवा तटबंदीचे नूतनीकरण चालू असण्यासाठीचा लागणारा चुना भिजवलेला दिसतो. इथून पुढे एका बुरुजावरती आपल्याला तीन तोफा स्टँडवरती ठेवलेल्या पाहायला मिळतात. वाड्यापासून दक्षिणेकडे वाटेत एक तोफ आहे. दक्षिण टोकाकडे गडापासून वेगळी झालेली एक छोटी टेकडी आहे. दक्षिण टोकाकडून पूर्वेकडे वाटेत एक कोरडा तलाव आहे. तसेच याच बालेकिल्ल्याच्या या टोकावरतून गडाच्या खालच्या भागातून वरती गडाच्या संवर्धनासाठी लागणारं साहित्य म्हणजे दगड आणि चुना, सिमेंट वगैरे वरती आणलं जाते.
ध्वजबुरुज याचं वरती चुना आणि दगड आणायचं काम इथून चालू आहे. या बुरुजावरून खालपर्यंत रस्ता आलाय, इथून ते आणतात ते. छान आहे.
दक्षिण टोकाकडून पूर्वेकडे वाटेत एक कोरडा तलाव पाहून झाल्यानंतर एक कोठार चांगल्या स्थितीत असल्याचे दिसते. कोठाऱ्याबाहेर समोरच एक तोफ उभी जमिनीत गाडलेली पाहायला मिळते. तर शेजारीच एका जोत्या जवळ एक तोफ आहे. ही गडावरील 15वी तोफ आहे. कोठाऱ्यासमोरील तटावर 16वी तोफ असून शेजारीच एक कोरडा तलाव आहे. या कोठारामध्ये प्रवेश करण्यासाठी तीन दरवाजे आहेत. त्यापैकी दोन दरवाजावरती गणेशपट्टी आहे आणि त्याच्यावर गणेशाचे शिल्प कोरलेले आहेत. रसाळगडावरील हे धान्याचे कोठार आणि माथा पाहता शिवकाळामध्ये या गडाचा वापर रसद पुरवण्यासाठी होत असावा. सैन्याच्या तुकडीला योग्य काळात लागणारी रसद या गडावरून पुरवली जात असावी.
गडाच्या पूर्वेला पुढे गेल्यानंतर खाली काही उतारावरती शिवलिंग आणि नंदी पाहायला मिळते. त्याच्या बाजूला काही देवीची मूर्ती ठेवलेल्या आहेत. याच्या समोरच एक गजलक्ष्मीचे मोठं शिल्प आपल्याला पाहायला मिळतं. हे सर्व गडाच्या प्राचीनत्वाची साक्ष देणारे अवशेष आहेत. गडाच्या पूर्व टोकाकडे एका कड्याजवळ एक नंदी व शिवलिंग पाहता येते. पूर्व टोकाकडे जाताना एक खोलगट भागात तीन समाधी सदृश्य शिळा रचलेल्या आहेत. त्यापैकी एक समाधी अलिबाग येथील कान्होजी आंग्रे यांच्या समाधी परिसरातील एका छोट्या समाधीशी मिळती जुळती आहे. गडाच्या पूर्व भागातील वाड्याच्या जोत्यापासून पुढे आल्यानंतर अनेक समाध्यांचे अवशेष बघायला मिळतात. यातील काही समाध्यांवरती कमळ पुष्प आणि फुलांची नक्षी कोरलेली पाहायला मिळतात. या अज्ञात समाधी पाहून पुढे पूर्व दिशेला चालत गेल्यानंतर गडाच्या पुसाटी बुरुजावर येऊन आपण पोहोचतो. तिथे काही तटबंदी शिल्लक दिसते. इथून खालच्या भागात जगबुडी नदी वाहते. पाठीमागे चकदेवचं पठार, रघुवीर घाट पर्वत, डाव्या बाजूला पाहिलं तर मधुमकरंद गडाचे दर्शन होते. तसेच प्रतापगड आणि महाबळेश्वरचे पठारही नजरेच्या टप्प्यात येते. या पुसाटी बुरुजावरून लागूनच एक पायवाट आपल्याला खामटाक्याकडे नेते. गडावरील असलेल्या गजलक्ष्मीच्या शिल्पासोबत पूर्व बाजूला पुसाटी बुरुज उतरून जे खामटाकं सापडतं ते गडाचे प्राचीनत्वाची साक्ष देणारं आहे. हे खामटाकं गडाच्या पूर्व बाजूला खोदलेलं असून हे चार खांबावरती तोडलेलं आहे. त्यापैकी पुढच्या दोन खांबावरती नक्षीकाम आपल्याला पाहता येतं. तसेच उजव्या बाजूला भिंतीवरती गणेशाचं शिल्प कोरलेलं पाहता येतं. हे शिल्प आता झाडी झुडपामुळे आपल्याला स्पष्ट दिसत नाही.
आतमध्ये खांब आहे. तीन खांबावर तोललेलं हे मोठं पाण्याचं टाक आहे.
खांबटाकी पाहून झाल्यानंतर गडाची फेरी पूर्ण होते.
रसाळगड.
पुन्हा गडावर असलेल्या झोलाई मंदिराची वाट पकडायची. या मंदिराच्या परिसरात प्राचीन मंदिरातील काही पुरातन मूर्ती पाहायला मिळतात. गडावरती 3 बहिणी झोलाई, वाघजाई आणि बहिरी वास करतात. अशा एकूण 7 बहिणी आहेत. इतर 4 बहिणी गड पायथ्याशी असलेल्या इतर वाड्यांमध्ये वस्तीस आहेत. या 7 बहिणी एकमेकांना भेटण्यासाठी दर 3 वर्षांनी गडावरती जत्रा भरते. इतर 4 बहिणींना भेटण्यासाठी गडावरील तीनही बहिणींची पालखी इतर 4 बहिणींच्या वाडीमध्ये जाऊन पुन्हा गडावरती येते. जवळपास 20 ते 25 पालख्या आणि पालख्या गडावरती येतात आणि जातात. गडावर राहायचे झाल्यास मंदिरात राहण्याची उत्तम सोय होते. खेडवासी इथे येऊन देवीला नैवेद्य अर्पण करून जेवण करून गड उतार होतात. म्हणजे इथे स्वयंपाकाची सुद्धा सोय आहे, लाईट देखील आहे, त्यामुळे गैरसोय होत नाही. गडाच्या प्रवेशद्वारावर वन विभागाचे नवीन गेस्ट हाऊस तयार होत आहे. त्या एकंदर एक दिवसीय सहलीसाठी खेड परिसरातील हा एक अविस्मरणीय अनुभव देणारा गड आहे. गडावरती फिरण्यासाठी आणि पाहण्यासाठी अनेक गोष्टी आहेत, परंतु दिशादर्शक नसल्यामुळे काही वेळेस काही वास्तू, काही अवशेष इथे पाहायचे राहून जाते. त्यामुळे वन विभाग, राज्य पुरातत्व विभाग आणि दुर्ग संवर्धक संस्था आणि स्थानिक लोकांना इथे दिशादर्शक फलक लावले पाहिजे. सन 1659मध्ये शिवरायांनी अफजल खानाला मारल्यानंतर संपूर्ण जावळी आणि पन्हाळ्यापर्यंतचा भाग स्वराज्यात सामील झाला. आदिलशाहीचे हे अतोनात नुकसान होते. बडी बेगम हे सगळं बघून 3 दिवस उपाशी राहिल्याचा उल्लेख इतिहासात आहे. स्वराज्यामध्ये आर्थिक वैभवात भर घालणारी ही गोष्ट होती, कारण महाड, कल्याण भागातील बंदरांसोबत आता राजापूर आणि दाभोळ ही महत्त्वाची व्यापारी बंदरेसुद्धा स्वराज्यात सामील झाली होती. या बंदरातून मिळणारा महसूल आता आदिलशहाला न मिळता स्वराज्याला मिळणार होता. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मात्र या परिसरातील गड काही काळ मोगलांच्या ताब्यात गेले होते. मोगलांनी ते जिंजीच्या सिद्दीकडे दिले होते. एका फ्रेंच प्रवासी सुरतहून गोव्याकडे जाताना रसाळगडाला भेट देतो तेव्हा त्याने लिहून ठेवले आहे की खेडपासून रसाळगडापर्यंतचा सारा प्रदेश ओस पडलेला आहे. जंजिऱ्याच्या सिद्दीने या भागात धुमाकूळ घातलेला आहे. रसाळगडाच्या पायथ्याशी समूहाने लोक धान्याची पोती गडावरती घेऊन चाललेली होती. बहुतेक ती गडाच्या आश्रयाला येऊन राहत असावी. 1673 रोजी फ्रेंच प्रवाशाने हे वर्णन आपल्या रोजनिशीमध्ये लिहून ठेवले आहे. गडावर असलेले प्राचीन गजलक्ष्मीचे शिल्प, याशिवाय काळकाई देवीची मूर्ती आणि इतर मूर्तींचे अवशेष, शिवाय खांबटाके बघून गडाची बांधणी ही शिलाहार राजाच्या काळात झाली असावी.
आजूबाजूच्या प्रदेशावरती लक्ष ठेवण्यासाठी या गडाचा उपयोग होत असावा. त्यानंतर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये महिपत, रसाळ आणि सुमार गडाच्या दुरुस्तीसाठी त्यांनी काही हजार होन दिल्याचे नोंद आपल्याला इतिहासात आढळते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात किल्ल्यावरती मोठी लढाई किंवा ऐतिहासिक घटना झाल्याची नोंद मिळत नाही. जंजिरेकर सिद्धी विरुद्ध इसवी सन 1733 साली मराठ्यांनी उघडलेल्या मोहिमेच्या वेळी संभाजी आंग्रे बाणकोट येथे राहत होते. तेथून ते कुलाब्याला न जाता रसाळगडावर जाणार होते. सप्टेंबर 1733मध्ये संभाजी आंग्रे रसाळगडावर येऊन राहिले होते. 10 एप्रिल 1734 रोजी रसाळगडाचे नामजात तानाजी नाईक चाळके यांनी मराठ्यांचे आध्यात्मिक गुरु ब्रह्मेंद्र स्वामी यांना 156 मोहरा, 57 पुतळ्या, रुपये 6,615 व 6 तोळे सोने पाठवले. 16 मे 1755 रोजी गणेश कृष्ण पेंडसे यांनी रुमाजी दाभोळकर यांना लिहिलेल्या पत्रानुसार पेशव्यांचे सरदार रामजी महादेव यांनी आंग्र्यांकडून 7 किल्ले जिंकून घेतले. त्यात रसाळगड होता. पेशवे आणि आंग्रे यांच्यात वैर निर्माण झाले होते.
याचा फायदा घेऊन इंग्रजांनी पेशव्यांच्या मदतीने मराठ्यांचे अजेय असे आरमार उद्ध्वस्त करून जाळून खाक केले आणि त्यानंतर मराठ्यांच्या पतनास सुरुवात झाली.